नमस्कार मित्रांनो, आणि मी पुन्हा एकदा आपलं कृषी मित्र या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आपण पॉप्युलर कंपनीचा हायड्रोलिक नांगर याची कस्टमरला डिलिव्हरी देत आहोत आणि आज आपण त्याला पूर्ण नांगर जोडणी, त्याच्यात येणारा प्रॉब्लेम आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी माहिती देत आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर आपण पंप फिट करून घेतला. पंप फिट करून घेतल्याच्यानंतर याच्यामध्ये हे जे काही वाल आहे याच्यामध्ये पंपाचे हे दोन, एक प्रेशर येणारा आणि एक जाणारा असा असतो. तर मित्रांनो, हे आपण फिटिंग कर करून घेऊया. पंपाचं सर्वप्रथम तर स्टॅपलॉन टेप लावून फिटिंग करायची. आता ही आपण जी काही स्टॅपलिंगची फिटिंग घेतो आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघू शकतात, तर ती वरच्या वालामध्ये घ्यायची आहे. कारण जेव्हा नांगर जमिनीमध्ये घुसतो तेव्हा नांगर स्टापलिंग ही वरच्या साईडला असली पाहिजे. जर स्टापलिंग खाली झाली तर सेन्सरला प्रॉब्लेम होतो आणि tractor लोडवर चालतो. तर त्यामुळं हे लक्षात घ्या मित्रांनो, कधी पण लावताना स्टापलिंग ही ना म्हणजे एकंदरीत लेवलपेक्षा सहा इंचानी वरती असली पाहिजे किंवा लेवलला असली पाहिजे. सेन्सर चांगल्या पद्धतीनं काम करतं आणि नांगर tractor लोडवरती चालत नाही. तर मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये हे आपण लिव्हर वॉलला म्हणजे याला बसवतो. या tractor ला ही किट आधीच अवेलेबल आहे. तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये ही आपल्याला मार्केटमधून tractor साठी विकत घ्यावं लागते. तर ही विकत घेण्यासाठी साधारणतः एक आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार विविध कंपन्यांनुसार विविध आहेत. तर ह्या tractor ला आहे, तर आपण ह्या tractor ला फिटिंग करून घेतोय. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे फिटिंग करताना सगळ्यात जी काही गोष्ट आहे ती लक्षात घेण्याजोगी अशी आहे का हे जेव्हा आपण मेल फिमेल एकत्र फिटिंग करतो तेव्हा आपल्याला हे काही लिव्हर आहे, लिव्हरचा प्रेशर देऊन बघावा लागतो. जर समजा पलटी होऊ नाही लागली तर आता हे आम्ही व्यवस्थित फिटिंग घेतो. स्टॅपलन टेप लावल्यामुळे तिथं सेटिंग व्यवस्थित लावली, त्याला डिग्री देतोय. जर लिव्हरमध्ये नाही झालं तर त्या पाईपचे मेल फिमेल चेंज करावं लागतात. तर त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण ही फिटिंग केलेली आहे. तर व्यवस्थित आपण याचा एअर वगैरे वगैरे काढून ठेवलेला आहे. एअर काढल्यामुळं फायदा असा झाला का एअर काढून वगैरे झालेला आहे आणि ही एकदम व्यवस्थित आपण सेटिंग लावलेली आहे, लिव्हरला फिटिंग वगैरे केलेलं आहे. कारण आता आपण त्याची ट्रायल घेऊया पलटीची. तर tractor आता चालू करायला सांगतोय त्यांना. चालू केल्याच्या नंतर आता आपण बघतोय मित्रांनो, तुम्ही बघू शकतात हा पलटी होतो आहे नांगर.
tractor ला थोडंसं ऑइल कमी आहे. tractor हे जुन्या मॉ म्हणजे चार वर्षाचा आहे. तर मित्रांनो, आता आपण ही ट्रायल घेतल्याच्यानंतर आपण यांचा डेमो घेऊया. तर मित्रांनो, हे बघा, डेमो घेण्यासाठी वावरात आलेलो आहे. तुम्ही पलटी बघू शकतात, एकसारखी पडती. दुसरी गोष्ट मित्रांनो, नांगर आता तुम्हाला पाठीमागल्या साईडला दाखवतो का दोन्ही नांगर सारखे लागतात का. आता याच्यासाठी नांगर दोन्ही लागण्यासारखे साठी सेटिंग आहे, याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माझी सांगण्याची पद्धत जर समजत असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चला ना, असाच भिंगवा, असा भिंगवा फक्त nagar असा भिंगवा, पलटी मारा.
कारण मित्रांनो, मी काही वक्ता नाही आहे, परंतु एक शेतकऱ्यांसाठी मोडक्या टोडक्या भाषेत माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो बघा, नांगर सारखा लागत गेलेला आहे.
नाही काय नाही.
रान खूप हाडा आहे आणि गवळाचं रान.
हा, घ्या वळून.